नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI STAMP या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला ई केवायसी मॅन्डेटरी आहे. प्रत्येक शेतकऱ्याने ई केवायसी करून घेणे कंपल्सरी आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी कंप्लीट केलेली नसेल तर त्यांना या निधीपासून वंचित राहावं लागणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याच्या सूचना प्रत्येक वेळोवेळी सुद्धा दिलेल्या आहे. मित्रांनो, या निधीचं वितरण सतरा जून दोन हजार चोवीस या दिवशी करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपली ई केवायसी कंप्लीट केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आपली ई केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला पी एम किसान सन्मान निधी या पोर्टलवर जायचं आहे. आपल्याला तिथे स्पष्ट दिलेलं आहे की या निधीचं वितरण पंतप्रधानांच्या हस्ते सतरा जून दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे. बरोबर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी कंप्लीट केलेली नसेल तर त्यांनी O T P base log in करून आपली ई केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्यांचा मोबाईल नंबर आधार कार्ड सोबत लिंक नसेल तर त्यांनी सी एस सी सेंटरवर जाऊन आपली अंगठ्याच्या साहाय्याने ई केवायसी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.